राज्यात जे काही ढगाळ वातावरण होतं ते आता निवळून जाणार आहे आणि पुन्हा एकदा थंडीत वाढ होईल. नमस्कार, मी किरण वाघमोडे, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनल. तर सध्या राज्यात उत्तरेकडचे वारे पुन्हा एकदा सक्रिय झालेले दिसत आहेत. खास करून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तरेकडे मराठवाड्याच्या आसपासपर्यंत सक्रिय आहेत. आज सकाळी मुंबई, नाशिक या पट्ट्यामध्ये बऱ्यापैकी चांगली थंडी पाहायला मिळेल, जसा आपण अंदाज कालच दिला होता. आणि ही थंडी 1-2 दिवसासाठी टिकेल आणि पुन्हा एकदा एक नवीन पश्चिम आवर्त हिमालयाकडे येतो, त्याच्या प्रभावाने वाऱ्याची दिशा बदलेल, काही प्रमाणात ढगाळ वातावरण सुद्धा राज्यात होऊ शकतंय. सध्या तरी पाऊस होईल असा अंदाज दिसत नाहीये, मात्र ढगाळ वातावरण राज्यात अपेक्षित आहे. सध्या आज जर पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिण भागामध्ये ढगाळलेलं वातावरण हे पाहायला मिळतंय. पावसाची शक्यता कसल्याही प्रकारे नाहीये. जसं सांगितलं की पुढील 2 ते 3 दिवस राज्यात थंडी वाढेल, खास करून विदर्भाच्या भागांमध्ये ही थंडी बऱ्यापैकी चांगली असेल. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी तापमान 10 अंश सेल्सिअस पर्यंत खाली घसरण्याची शक्यता आहे. त्यानंतर मराठवाड्याच्या भागांमध्ये, पश्चिम महाराष्ट्रातही बऱ्यापैकी थंडी ही आपल्याला पाहायला मिळेल. सर्वसाधारण किंवा थोडंसं तापमान अधिक राहील. कोकणातही सर्वसाधारण किंवा तापमान थोडंसं अधिक राहण्याची शक्यता सध्या दिसते. 1-2 दिवसानंतर पुन्हा ढग येतील आणि पुन्हा उत्तर महाराष्ट्र, कोकणात तापमान वाढ होईल आणि हळूहळू ही तापमान वाढ महाराष्ट्राच्या मराठवाडा विभागात आणि इकडे विदर्भाकडे सुद्धा हळूहळू पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पावसाचा सध्या अंदाज नाहीये. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.